राहुल गांधीजींनी मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मुद्द्यावर या लोकांनी बोललं पाहिजे, पण यांच्याजवळ मुद्दे नाही आहेत. मोदी जुमलेबाज गॅरंटी यांच्याजवळ आहे. हिंदुत्वाचं आम्हीच ठेकेदार असं पद्धतीनं हे सांगणारी लोकं, त्यांना माझा सवाल आहे की जे निवडणूक बॉन्ड तुम्ही गोळा केला त्यामध्ये बीफ ज्या म्हणजे गाईचं मांस तयार करणाऱ्या ज्या कंपनी आहेत त्यांच्याकडून तुमच्याकडे पैसे आले.
महायुतीतले घटक पक्ष वाढताना दिसत आहेत. आता मनसे सुद्धा महायुतीत येईल अशी चर्चा आहे, कारण राज ठाकरे दिल्लीला गेलेले आहेत, अशी बैठक सुद्धा होणार आहे.
बघा, शेवटी तो निर्णय आमच्या पक्षश्रेष्ठीचा आहे आणि काय होतं ते येणाऱ्या काही तासात कळेलच. पण अगर हिंदुत्व राजसाहेबांच्या येण्यामुळे अगर मजबूत होत असेल, हिंदुत्वाच्या नावाने आमचा प्रचार प्रसार अजून भक्कम पद्धतीने वाढवण्याची संधी असेल आणि आम्हाला ओरिजिनल ठाकरे भेटत असतील, कारण का उद्धव ठाकरे हा चायनीज मॉडेल ठाकरे आहे, तो ओरिजिनल ठाकरे नाहीये. कुठल्याही गुणामध्ये तो ओरिजिनल ठाकरे नाहीये. त्याची आता बर्थ सर्टिफिकेट तपासण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्हाला अगर ओरिजिनल ठाकरे, ज्यांच्यामध्ये बाळासाहेबांचा प्रत्येक गुण आम्हाला पाहायला मिळतो, ते अगर राजसाहेब ठाकरे आमच्या महायुतीमध्ये येत असतील आमच्या पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार, तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.
जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणा संदर्भात बोलले? ते वाक्य बोलले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या बाबतीत. ते वाक्य कुणाला बोलले तर विजय बापू शिवतारेंना बोलले, असं शिवतारे साहेबांनी प्रसार माध्यमांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला नुकतंच कळवलेलं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ अजितदादांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये किती प्रेम आहे हे एका वाक्यात सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी ह्या अदृश्य शक्तीला रोखण्यासाठी सक्षमतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत असताना महायुतीचे नेते एकमेकासोबत भांडत आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते ह्या अदृश्य शक्तीसोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून, सीट शेअरिंगवरून महातांडव सुरू झालेला आहे, हे आता महाराष्ट्राची जनता पाहत आहे.
महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला कुठलंही अल्टिमेटम देण्यात आलेलं नाही. असं कुठलंही कम्युनिकेशन आमच्याशी महाविकास आघाडीतील कुठल्याही घटक पक्षाकडनं करण्यात आलेलं नाही. या सर्व बातम्या खोट्या आणि निराधार आहेत. माझं सर्व माध्यमांना आव्हान आहे, हे जे कुणी सूत्र आहे जो या खोट्या बातम्या पसरवतोय त्याला ऑन कॅमेरा बोलण्यासाठी सांगावं, ऑन रेकॉर्ड बोलण्यासाठी सांगावं आणि मगच या पद्धतीच्या बातम्या लावाव्यात. या बातमीत कुठलंही तथ्य नाही.
कासार, त्याचबरोबर नितीनजी अभ्यंकर, मंगेशजी थळे, चंद्रकांतजी बैकर, याताई मयेकर, महेशजी कारभारी, गजाननजी पाटील, मनोहरजी मेहतर, बालकृष्ण कासार, काशीनाथजी वाघमारे, विजयताई दिवेकर, जगनजी वाडेकर, जयेंद्रजी मोरे, अमितजी गायकर, प्रसादजी भाटकर, शरदजी तटकरे या सर्वांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.